मित्रांनो, आता ही म्हैसूरमध्ये तुम्हाला मोठे बैल बघायला भेटतील जोडी. हे बघा, जोड बघा, म्हैसुरी आहेत, ओरिजिनल जातीचे आहेत. हे बघा, तुम्हाला टोटल कॅमेऱ्यामध्ये बैल दाखवून दिलेले आहे. आज तुम्हाला सगळे बैल बघायला भेटेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. भाऊ नमस्कार, किती बैल आपल्याकडे आज?
नमस्कार. 9 बैल आहेत.
9 बैल आहेत.
हो, बाकी तिकडे दावणीवर आहेत, येऊन राहिले इकडे आता.
बाकी कुठे आहेत? बरं, काय किंमत सांगता याची?
यांचे 95,000 सांगायला आहे.
95 सांगायला आहे. दाताला पूर्ण झाले का?
हा, करणार आहे.
करदात आहेत.
हो,
बरं मित्रांनो, 95 सांगायची, आता पायात बघून घ्या.
81ला फायनल.
81ला फायनल का? मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी राहील.
हो, सगळी गॅरंटी.
घ्या पुढं. बघा बैल बघा, एकदम जात म्हटल्यावर गरम जात एकदम ही. भाऊनी जरी तुम्हाला मित्रांनो गरीब सांगितलं असेल, काय असं गरीब असतील, पण तरी घेताना आपण मार्क्या म्हणून घ्यायचं, कारण की जात गरम असते, कामाला तशीच गरम असते. किरण भाऊ, मोबाईल नंबर?
9284 60 02 84 84.
9284 60 02 84. किरण भाऊ चौधरी, धुळे. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 18 मार्च 2025 रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारात तुम्हाला गावरान, खिल्लार, माळवी अजून मिक्समध्ये तुम्हाला भरपूर जातीचे बैल बघायला भेटतील. त्याचबरोबर मित्रांनो, हा जो बाजार आहे हा कमी पैशामध्ये होणारा बाजार आहे. या बाजारात मित्रांनो जवळपास 30,000पासून जोडीला सुरुवात आहे, तर जास्तीत जास्त 1,20,000पर्यंत, 1,30,000पर्यंत तुम्हाला या बाजारात जोडी मित्रांनो घ्यायला भेटणार आहे क्वालिटीनुसार. तर चला, आजचा बाजार भाव कसं काय असणार आहे आणि कसं काय बैल बाजारात आलेले आहेत, कसे बैल बाजारात आलेले आहेत हे तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो, या बाजारात माझा एक टार्गेट असतो, तुम्हाला कमीत कमी किमतीचे बैल दाखवायचे. जे छोटे शेतकरी त्यांचा भरच मला कमेंट असतात की आम्हाला कमी किमतीचे बैल दाखवा असं. तर चला, ते पण तुम्हाला दाखवणारच आहे. बाजार वगैरे आजचा चांगला भरलेला दिसतो. आता बाजार तेजीमध्ये येतील इथून पुढे पुढची बाजार. तर अगोदर तुम्हाला बाजार केवढा भरलेला आहे हे एक नजारावरून दाखवून देतो थोडा, कसा बाजार भरलेला आहे, केवढा भरलेला आहे बाजार. बाजाराला सुरुवात आहे, गाड्या येणं चालू आहेत. हे बघा, बाजार मित्रांनो, हा बाजारात तुम्हाला सोयीस्कर किमतीच्या जोड्या घ्यायला भेटतील. खास करून तुम्हाला ह्या बाजारामध्ये गावरानी बैल बऱ्यापैकी दिसतील.
हो. कोणती ही का? चला, आपली का? या समोर आहे. तर इथं बघा, ही एक जोड दिसते. शेतकरी का दादा? कुठलं गाव?
शेवाळा.
शेवाळ, तालुका शिंदखेडा तालुका, बरं, जिल्हा धुळे.
शिंदखेडा.
तर काय किंमत सांगताय?
61,000.
61,000. मित्रांनो, 61,000 रुपये किंमत सांगताय. जोड बघून घ्या. काय लागली का बाजारात मागणी?
हा, मागणी लागली.
कितीची?
55 पर्यंत.
55 पर्यंत. काय अपेक्षा आपली फायनल?
काय 2-4 हजार रुपये बाकी राहिले.
अजून दोन चार वर त्याला देऊन टाकशाल.
हा.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9834.
9834.
165259.
1652 59.
59.
तुमचं नाव?
योगेश धनगर.
योगेश धनगर.
कोणता चॅनल आहे तुमचा?
मित्रांनो, हे विशाल भाऊ गोंदूरचे व्यापारी, म्हणजे धुळेजवळ गोंदूर गाव आहे, तिथले व्यापारी आहेत. 8 बैल त्यांनी आणले होते डायरेक्टचे, तर 8 पैकी आता हे 4 राहिलेले आहेत. तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या फक्त, मालक त्याला होते. दादू, काय किंमत आहे भाऊ?
मला त्याचे 81,000 सांगायचे.
81. दाताला कसं काय?
सहा सात आधी.
6-6 दात आहे का? मित्रांनो, 81,000 किंमत, दाताला 6 आहे. कामाची बोली सगळी.
सगळी कामाची होती.
हा, इकडे गावरान.
गावरानची 61,000.
61,000.
हा हा, आता करता तो.
दाताला पूर्ण असतील ज्यांची 61.
61. हा, सगळ्या कामाची बोली.
सगळ्या कामाची बोली. मित्रांनो, बैल बघा, हे बघा. हो, नमस्कार. काय नाही, मोबाईल नंबर?
म्हणजे 8010 715409.
8010 7154 09.
09.
नाव?
पवन विलास पाटील.
पवन विलास पाटील. गाव?
वाडी बोकर.
वाडीबोकर. ठीक आहे. ही एक माडवी दाखवली, आता एक खिल्लार दाखवतो. हां, इकडे दादा उभे आहेत, आपण जाऊ त्यांच्याकडं. इकडे भाऊ उभे. भाऊ, गाव कुठलं? खेतीयाचे व्यापारी. बरं, जोड बघू द्या. आता एक खेत्याचे व्यापारी MPचे, यांच्याकडे जास्त करून चालतात माडवी बैल, पण यांनी आणले आता खिल्लार जोडी. बघा, हा व्यापार आहे, कोण काय आणू शकतं सांगता येत नाही. काय किंमत आहे भाऊ? 75,000. दाताला पूर्ण काय करतात? पूर्ण. मित्रांनो, 75,000 रुपये किंमत आहे, दाताला पूर्ण आहेत. जोड बघा. कुठले कुठले बाजार करता?
शिरपूर खेत्या.
शिरपूर, खेती आणि धुळं. बरं, मोबाईल नंबर सांगा.
90 40 57 54 28.
90 39 57 54 28. तुमचं नाव?
मशिंदर.
मच्छिंदर. मित्रांनो, खेत्याचे चांगल्या बऱ्यापैकी मराठी करते पण आणि बोलता येते पण, कारण की व्यापारमध्ये असल्या कारणाने माणूस कुठलीही भाषा बोलू शकतो. ठीक आहे, आता हे कांक्रेजमध्ये बघायला भेटेल आपल्याला. चला, हे कांक्रेजमध्ये बघायला भेटते.
कुठलं गाव? वायपूर. सार वायपूर. बरं, काय किंमत?
40,000.
40,000 रुपये. मित्रांनो, सार्व वायपूर तालुका तुमचा शिंदखेडा आहे ना? बरं, शिंदखेडा तालुका यांचा वाला. काय किंमत म्हणली?
40,000.
40. दाताला किती?
4 4.
चार चार आहेत, म्हणजे अजून वाढायची ना. मित्रांनो, दाताला चार चार आहे, 40,000 किंमत आहे. मोबाईल नंबर सांगा.
83 83 29 92 10 71 71 71 71.
हा, 83 29 92 10 हा 71. बरं, काय नाव?
हर्षल पाटील.
अर्च पाटील. हिचा सौदा झाला. ही एक अ भाऊ, केवढा दिली?
चालले तर तुम्हाला द्यावा लागतील.
केवढा घेतली?
दिली तर आप्पा 40,000ला.
40,000 दिली. तुम्ही व्यापारी का?
नाही हो,
तुम्ही घेणार आहे का? घेणार आहे का देणार आहे? घेणार आहे. कुठलं गाव? मोगनला चालली कधी? मित्रांनो, 40,000ला चालली ती जोड.
40,000ला चालली.
नमस्कार, किती बैल आहेत? पाच सहा बैल आहेत का? हे तुमची का आप्पा? बरं बरं, आपणकडे फिरू आता. आपले आहेत का? असं आहे का? बरं, काय किंमत आहे?
यांची 65.
65,000. बरं मित्रांनो, यांची 65,000 किंमत आहे.
त्यांना 55.
55ला मागताय. हे बघा, याला 55ला मागताय, 65 सांगताय. ठीक आहे, म्हणजे त्यांची अपेक्षा 55 पर्यंत असावी बहुतेक. चला, हा, याचं काय सांगता? 71. द्या घ्यायचे 65ला. 62. मित्रांनो, 62 पर्यंत देऊन टाकायचे. 71 सांगायचे. समोर या, समोराला अजून कमी होईल. अजून कुठं बैल? याचं काय सांगितलं? काय?
हे त्यांचे 95.
95. दाताला सहा कच्चा पुरे झाले का हे?
पुरे झालेले. तो बी दिले 32.
32.
मास येतो.
बरं, तर मारा बसा सगळी गॅरंटी.
फुल गॅरंटी आकलून पैसे आणू 8 दिवसांनी पैसे.
हा, क्लोम पैसे. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
अखिल भाऊ व्यापारी 88 30 88 99.
8830 818 99. अखिल भाऊ, वापी शिरदानाचे व्यापारी, धुळ्यामध्ये प्रसिद्ध दापी शिरदान
आमच्या गावाची
आहे. आमच्या गावाचे त्यांचे काका आहेत.
हा, तुमची बनवणे लागत.
नाही, आमचे भाऊ आहेत ते. दादा, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठलं गाव?
कुंडाना.
कुंडानं. हे वार कुंडानं का ते वरखडी कुंडानं?
वरखेड कुंडाना.
बरं, काय किंमत सांगताय?
90,000.
90,000. मित्रांनो, 90,000 रुपये किंमत सांगताय. वरखेडी कुंडानं, तालुका जिल्हा धुळे इथली जोड आहे, शेतकऱ्याची जोड आहे. बघा, मावडीमध्ये क्वालिटीची जोड तुम्हाला बघायला भेटेल. 90 म्हणले?
हो.
बरं, लागली बाजारात काही मागणी? मागणी लागली बाजारात?
हो.
कितीची?
80,000.
80ची. काय अपेक्षा आपली फायनल मग?
95, 90.
बरं, 90 85ची अपेक्षा आपले.
90, 90.
हां, बरं, मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी राहील.
हो.
<coughs> तर मित्रांनो, ही त्यांची किंमत आणि लागलेली किंमत सांगितली. लागलेली किंमत काही असो, तुम्हाला कुठून मागता येतं तुम्ही बिंदास मागा. हे सांगायच्या किमती असतात. हे बघा, बैल मागून पुढून. हो, मोबाईल नंबर सांगा.
97 65 22 70 54.
97 65 22 70 54. तुमचं नाव?
राजेंद्र हिम्मत गोसावी.
बरं, ओळख असला उधार द्या, बिनओळखीला उधार देऊ नका.
हो.
हो. इकडं बैल पाहताय दाताला. किती दाताला?
दाताला पुरा पुरा झाला.
नऊ आहे का? पुरा झाला. बरं, काय किंमत सांगता? 30,000 सांगता. बरं, काय लागले आता बाजारात मागणी का नाही अजून? कोणी मागितला?
हा, मागताय.
कसे मागताय?
मागताय 24ला, 23ला मागताय.
बरं बरं,
23ला दादा मागताय, 23 24.
काय अपेक्षा तुमची 25ची?
अपेक्षा आहे माझी 27, 26, 27.
26, 27. बरं मित्रांनो, गावराने बैल बघा, चांगला आहे. किती आणले तुम्ही?
हा, काही नाही, आज एकच आणलेला आहे.
एक आणला.
हा हा हा, 82 08 17 26 10.
मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर. 82 08 17 26 10. तुमचं नाव?
हा, दुर्योधन बावरा.
दुर्योधन भाऊराव. गा गा दंडा ना?
दंडाना दंडाना.
चालेल. बघा मित्रांनो, एकच बैल गावरांमध्ये, हातापायात बघा. मित्रांनो, आता आपण 40 आपलं धुळे बैल बाजारातील प्रख्यात व्यापारी मधुकर चौधरी यांच्या दावणीवरती. त्यांची दावण नेहमीच खिल्लारमध्ये मोठी दावण असते. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आपल्याकडे बैल आज?
आज 20 बैल आहे.
20 बैल आहे का?
हां.
बरं, सांगा कुठून सुरुवात आहे आपली बैलांची?
सांगायला 1.20.
ती 1.20.
हां.
त्यांची 1,20,000 सांगायला आहे.
तुमनाकडे
दाताला किती ते?
हां.
ते दाताला किती करतात ते का?
करता ते
सगळ्या कामाची बोली त्यांची.
सर.
बरं, हां, इकडे कुठून आहे सुरुवात?
ये गोऱ्यांपासून.
हे पण आहे आपला गोरा.
हां, जोडी येते गोऱ्याची.
हे गोराची काय सांगता? कोणता तो आहे का?
हां,
काय किंमत?
त्यांचे दोघांची किंमत 55 सांगायला, 45.
हां,
या ना इकडे, या ना, ओरता कल्याण ओरता.
बरं, हे बघा, ही जोड आहे. इकडे सौदा चालू आहे.
तुला मी काय सांगा, त्यांना पुढे सांग, त्यांना पुढे सांग.
तू म्हण ऐकस का कोणी ना टाइम से
हां, त्यांना पुढे सांगितलं. हां, नाही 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 रे आई, फक्त तुम्ही आपला शेतात म्हणून सांगा.
नको आते नको जास्त ऐकू आपला जोडे ना पोरे.
पहिलं त्यांनी शेत कोणी खोटं बोलत नाही. तुम्ही तिथे तुम्ही आपला आपला घर माणसे शेत.
तू तिने बोलो आमने बी माहिती आहे, आपला माणसे सर.
मित्रांनो, यांचा बदला सौदा वाटतं.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
कुठला जोडचा सौदा आहे?
ते एका कोणी
कोणते घेत आहे? तो एक घेत आहे का?
जाऊ दे, फोन वरती घेऊन द्या, वरती
बैल बदला 11,000 मागता.
जोडा दखी लागीस ते रावती लागीस तुला बैल दखी चाल चाल नाही जात बस तुम्ही बरोबर दे जाऊ दे मिठा.
घेऊ द्या. बैल दाखिले लागेल.
बस्या मारत्या.
मित्रांनो, हा बैल बदला सौदा आहे. हा बैल यांचावाला आहे, त्यांचा बैल दुसरा आहे. वरून 11,000 म्हणताय. भाऊ, गावाचं नाव? चिचवार. तुमचं नाव? नाव सांगा. हिम्मत उत्तम. बैल बदला 11,000 का? चालतं, ठीक आहे. देणारे व्यापारी मधुकर चौधरी, धुळ्यातील प्रख्यात व्यापारी. चालतं, ठीक आहे. आता ही जोडचा सौदा चालू आहे. चला, आपल्याला पूर्ण बाजार पण कव्हर करायचा आहे. मग आता त्यांचा सौदा त्यांना करू देऊ आपण. तुम्हाला एक दावण दाखवून देतो त्यांचीवाली. त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला देऊन देतो, है ना. मग तुम्हाला जी जोड पटली त्याचा स्क्रीनशॉट त्यांना तुम्ही पाठवून त्याचा सौदा करू शकतात. याचा सौदा चालू आहे. याचा सौदा झाला इकडच्याचा. आता बघा, ही दावण आहे त्यांचीवाली. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला दावण बघायला भेटेल. हा त्याच्यात जोडचा हा राहिलेला आहे. जर कोणाला पसंत असेल तर तुम्ही हा घेऊ शकता, त्याचा जोडचा आहे. तिकडे हे बघा, हे बघा, इकडे बघा. किमती वगैरे तुम्ही त्यांना फोनवर विचारा, टप्प्यामध्ये सौदा करून घ्या, कारण की आपल्याला पूर्ण बाजार कव्हर करायचा आहे अजून. तर सौद्यामध्ये अडकल्यास टाईम होऊन जाईल भरपूर. तर वस्तू बघा, एक नंबर क्वालिटी. किती, चार का सहा दाताला?
सहा दात, सहा दात.
सहा दात का? मारतो का? मारतो?
नाही नाही, गरीब आहे.
गरीब आहे का? मस्ती करतोय का तो?
हा, मस्ती.
बरं, कुठलं गाव तुमचं?
बिलाडी.
बिलाडी.
हो.
बरं, आता हे तुम्ही केव्हा घेतलं होतं?
आत्ताच घेतलं का?
आत्ताच घेतलंय, विकायला आणलं.
हो. हो.
बरं, व्यापार आपला?
व्यापार.
बरं, काय किंमत?
याची 45,000.
45,000. आणि यांची?
यांची 51,000.
यांची 51. मित्रांनो, 45,000 वाली वस्तू तुम्हाला दाखवतो मी. एकदम रुबाबदार आहे. हे बघा, आंडू आहे. हे दाताला सहा म्हणले का चार म्हणले? सहा म्हणले वाटतं. सहा म्हणले ना दाताला? बरं, ही पण आपली का?
हा, आपली आली ना.
हां, काय किंमत याची?
हिची 55,000 आहे.
याची 55,000. बरं, सगळ्या कामाची गॅरंटी राहील.
सगळी कामाची गॅरंटी.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9309199723.
9309199723.
723.
तुमचं नाव?
दीपक बाबूलाल पाटील, बिलाडी.
बिलाडी. चालेल. मित्रांनो, बैलांमध्ये चालणं लय रिस्की काम आहे. कधी कोणता बैल लात मारेल, कधी कोणता बैल शिंग मारेल. आता याच्यामध्ये कसं असतं माहिती का, खिल्लार जसं करून शिंगाने मारतो आणि माडवी लाताने मारतो. तर सांगतात नाही कधी कोणता बैल लात मारून जातो. आता एक खरगोनीमध्ये याच्यामध्ये पण असतं बरं का, मारणारे भरपूर बैल असतात खरगोनीमध्ये.
बैल कुठला मारतो? ज्याला काम कमी असेल आणि खायला जास्त असेल ना, तर तो बैल थोडा गरमपणा होऊन जातो, मारायला लागतो. आता हा विचारात गेलाय कामात ना, जायचं तिकडे, पण हे आता बैल वगैरे दिसत इकडे, त्याच्यामुळे जायचं कुठून हे समजत नाही, कारण की रिस्क वाटते बैलातून घुसायला. चला तरी जाऊ, तुम्हाला लाईव्ह बघायला भेटेल. मारला बिरला तर डोक्याला ताण. कुठलं गाव?
वार पुन्हा
वारकुंडा. कोण आहे? तुम्ही मला. बरं, काय किंमत जोडीची?
जोडी 70.
ही जोड आहे इकडची 70,000. बरं, त्याला जोड नाही का तिकडच्याला?
नाही, इकला इकला.
का विकला त्याला जोडचा? कारण की त्याला डबल हे दिसू राहिलं ना गेटा.
हा, इकला त्याला.
बरोबर. दादा 2 मिनटं.
बकरा बैल.
याचे काय सांगता? याचे 30,000. मित्रांनो, याचे 30. याचे काय म्हणले जोडचं? जोडचे 65 म्हणले का?
हा, 70.
जोडचे काय म्हणले? 70 का? चला ठीक है. तर क्या बोल रहे जोड़ का?
1.10.
1.10. सही है. कांकरेज में आती क्या थोड़ी?
हा, नागोर नागोर.
कांकरेज में आती नहीं? मित्रांनो, कांकरेज पण तो नागोर म्हणतोय. ठीक आहे, नागोर वेगळी, ती हरियाणाची, ही गुजरातची कांकरेज म्हणून ओळखली जाते, पण या पट्ट्यामध्ये हिला नागोर म्हणतात. बरं लोक पण नागोर ही नसते, नागोर ती पंजाब आणि हरियाणाची जात असते नागोर. जास्त करून हरियाणाची बघायला भेटेल. नागोरमध्ये खूप वेगळी क्वालिटी बघायला भेटेल. जमला टाईम तर तुम्हाला ते बघायला पण जमलं तर बघायला भेटेल, पण आता सांगता येत नाही. त्यासाठी नेरी बाजारात जावं लागतं. नेरी बाजार खूप लांब आहे, मंगळवारचा असतो. काय किंमत?
1.10.
एकदा दाताला पूर्ण असेल ना?
दादाला करदात करू आले.
खर्चाच करायला कामाची बोली सगळी का?
हा, सगळं कामाची बोली.
बरं, मोबाईल नंबर?
हा, मोबाईल बंद आहे यार.
मोबाईल नंबर बंद आहे आता. ठीक. गाव कुठलं?
मोबाईल मा चार्जिंग नाही.
गाव कुठलं?
शिरपूर.
शिरपूरचे का? बाजार वगैरे खूप मोठा आहे. हे बघा, असे बैल क्वालिटी, असे बैल तुम्हाला घ्यायला भेटतील 35,000, 40,000 है ना. हा पण एक गावरान बैल दिसतोय, इकडे जोड दिसतोय. गावरान बैल तुम्हाला बाजारात बऱ्यापैकी बघायला भेटेल. गावरान काय किंमत सांगताय?
किंमत जोडीची 75,000.
हां, 75,000. दाताला पूर्ण असेल ना?
हो, पूर्ण.
बरं, लागली का बाजारात काही मागणी?
नाही, आता उतरलो आम्ही.
आता एका जोडी आणली का मग?
हो, एका जोडी आम्ही.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9881 44 67 60.
9881 44 67 60. तुमचं नाव?
देवीदास सेवाडे.
देवीदास.
देवीदास.
हां, बेटाचे.
हो.
ठीक.
इकडे जोड दिसते. भाऊ, शेतकरी का?
हा भाऊ.
कुठलं गाव?
आम्ही विश्वनाथ नाही.
विश्वनाथ न्याड जवळचं तिकडे ना? बरोबर. काय किंमत दादा? 140. मित्रांनो, यांची किंमत 140 आहे. बैल शूट करण्यासाठी लांब जावं लागतंय. 140 किंमत सांगताय. शेतकरी, विश्वनाथ गाव आहे. म्हणजे 70,000चा एक बैल सांगताय. असो, समोर आल्यावर होऊन जाईल कमी. दादा, काही लागेल का बाजारात मागणी?
हा हा.
काही मागणी लागली बाजारात?
80 मध्ये मग.
80 पर्यंत मागताय. काय अपेक्षा आपली फायनल?
आमची एक 11 तर.
एक 11ची अपेक्षा आहे. बरं मित्रांनो, दोघी बैल बघून घे. मोबाईल नंबर सांगा.
9579 31 77 13.
9579 31 87 31 77 13.
77. 13.
तुमचं नाव?
कल्पेश.
कल्पेश.
बंडी बंडी.
भाऊ, कुठलं गाव?
बामणा बामणा सामान.
बामणा दमान. काय किंमत सांगता याची?
32,000 रुपये.
31. मित्रांनो, 31,000 रुपये किंमत आहे. शेतकरी का व्यापारी दादा?
शेतकरी.
शेतकरी. काय लागेल का बाजारात मागणी आता?
हो, मागताय.
कितीची?
20-22 पर्यंत.
काय अपेक्षा आपली फायनल?
25.
25ची अपेक्षा. आणि इकडं हा?
याची किंमत 27,000.
27,000. काय मागितलं का याला?
हो, मागताय याला.
कितीला?
हा, 18 एकोणावीस.
18 19. काय अपेक्षा आहे मग?
20च्या पुढे.
20च्या पुढे देऊन देतो. मोबाईल नंबर सांगा.
9834.
9834.
59.
59.
04.
04.
63.
63. तुमचं नाव?
कुंदन पाटील.
कुंदन पाटील, बामणे दमाने.